इंद्रधनुष्य
श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण गप्पा मारणार आहोत ते आहेत दापोली जालगाव येथील पर्यावरणप्रेमी प्रशांत परांजपे. प्रशांत परांजपे हे दोन हजार एक पासून पर्यावरण क्षेत्रात सातत्याने कार्यरत आहेत. पर्यावरण संवर्धनामध्ये विविध उपक्रम त्यांनी सातत्याने सुरू ठेवले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या या कार्याची दखल घेतली गेली आहे. प्रशांत परांजपे यांना पर्यावरण क्षेत्रातील शाश्वत विकासाबद्दल कोलंबो विद्यापीठाची मानद डॉक्टरेट ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. चला त्यांच्याशीच गप्पा मारूया आणि जाणून घेऊया त्यांच्या या पर्यावरण कार्याविषयी. प्रशांतजी नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं मनपूर्वक अभिनंदन कोलंबो विद्यापीठाच्या मानद डॉक्टरेट पदवीबद्दल.
धन्यवाद.
मला असं सांगा की पर्यावरण संवर्धन यावरच काम करायचं हे ठरवलं होतं का? कशी सुरुवात झाली या कामाला?
नक्कीच आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असलेलं हे पर्यावरण आणि प्रवास करताना मानवाच्या चुकीच्या सवयींमुळे एका जनावराला अर्थात वासराला जीवे जाताना पाहिलं की त्यांनी प्लॅस्टिक खाल्लं होतं आणि त्याचं पोट फुगून ते तडफडत होतं, हे ज्या वेळेला लक्षात आलं तिथूनच कायमस्वरूपी ठरवलं की जे पूर्वापासून मनात होतं की आपल्याला पर्यावरण विषयात काम करायचं आहे महाविद्यालय जीवनापासून, आणि तिथे मात्र नक्की ठरलं गेलं की आता पुढे काही काम करायचं असेल तर हे पर्यावरण संवर्धनात काम करणं अत्यावश्यक आहे.
हम्म. हम्म.
तिथून साधारण दोन हजार ते दोन हजार एक पासून या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली.
सुरुवात झाली. हा जो प्रसंग तुमच्या आयुष्यात घडला त्यानंतर तुम्ही जणू पर्यावरण संवर्धनाचा वसाच घेतलात की याच क्षेत्रात काम करायचं. त्यासाठी मग अनेक संशोधनं आजपर्यंत तुम्ही केली. गेली चोवीस वर्ष तुम्ही काम करताय या पर्यावरणासाठी, तर या सगळ्या संशोधनाविषयी सांगा.
हा विषय खूप मोठा आहे आणि वेळ कमी आहे, तरीसुद्धा जास्तीत जास्त आपण हा उलगडून सांगण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. <laughs>
पहिली गोष्ट आहे की मानवाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्याला वाटतं की आपण स्वतःसाठी जगतो, पण ते कोण जगवतं याचा विसर पडल्यामुळे आजची जी काही दयनीय अवस्था निर्माण झाली ती आहे.
हम्म.
आणि त्यामुळे ह्या विषयात काम करत असताना अनेक पैलू आहेत, अनेक अंग त्याला आहेत. कारण निसर्ग संवर्धन, त्यात आपण ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो त्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे निसर्ग देवता, जलदेवता आणि वनदेवता.
हम्म.
ह्या तीन देवतांचे पदोपदी अपमान होताना जर आपण डोळे उघडे ठेवून पाहिलं तर लक्षात येतं की खूप ठिकाणी यांचे अपमान होत आहेत, की जागोजागी होत आहेत.
खरंय.
मग तो रस्ता असू दे, नदी असू दे किंवा जंगलं असू देत.
बरोबर.
म्हणजे जंगलतोड आपण त्याला म्हणतो, साध्या शब्दामध्ये नदी प्रदूषण असं म्हणतो, आणि रस्त्याची तर अवस्था आपण बघतो, दुतर्फा कचरा आणि भयंकर परिस्थिती असते. तर हे सगळं वाचवणं म्हणजे काय आणि ते कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, हे सोप्या पद्धतीने करत असताना अनेक विषयावर अभ्यास सुरू झाला आणि त्यातून एक एक गोष्ट बाजूला केली गेली.
बरोबर. हं. हं.
की त्यात पहिली गोष्ट आली कॅरी बॅगला पर्याय, मग त्याच्यातून निर्मिती झाली जुसापी.
हं, हं, हं. बरोबर. अच्छा.
कारण तीन आर जे आपण म्हणतो, रिड्यूस, रिसायकल आणि रियूज, तर त्यातलं म्हणजे काय, तर कुठल्याच गोष्टीला आपण कचरा म्हणायचं नाही, ही पहिली गोष्ट.
हं. बरं.
की मग ते कापड असू दे, नाही तर कागद असू दे, नाही तर प्लॅस्टिक असू दे.
हं, हं.
मग प्लॅस्टिकला सस्टेनेबिलिटी म्हणजे स्थिर जीवनाकडे आपण जेव्हा जातो, शाश्वत पर्यावरण विकास हा जो विषय आहे त्याच्यामध्ये प्लॅस्टिक कॅरीबॅग विषय घेतला तर ती आपल्या जीवनातून हटवणं गरजेचं आहे.
हं.
मग त्याला पर्याय काहीतरी असणं गरजेचं आहे. मग ती जुसापी म्हणजे काय, जुन्या साड्यांपासूनची पिशवी, जी साडी आपण फेकून देतो, जी अगदीच लादी पुसायला वापरलेली असते, ती साडी आम्हाला दान मागितली गेली आणि तिथून जुसापीची निर्मिती झाली.
बरं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर हळूहळू प्रगती होत गेली किंवा त्याला कागदाच्या पिशव्यांचा पर्याय आला.
बरोबर.
असं करत करत आज मितीला आपण, मला सांगायला अभिमान वाटेल, महाराष्ट्रातलं एक गाव असं केलं आपण की ज्या ठिकाणी एकशे पंच्याऐंशी दुकानं असून सुद्धा प्लॅस्टिकची कॅरीबॅग दिली जात नाही.
हं. वाह!
आणि हे करताना काही पी हळदनी हो गोरीसारखं झालं नाही, खूप त्याला मानसिक बदल घडवावा लागले. मुख्यतः व्यापाऱ्यांना प्लास्टिक कॅरीबॅग न देण्याचे नफा फायदा करून सांगितला गेला, कारण व्यापारी म्हणजे नफा तोटा, पर्यावरण गोष्टी नंतर येतात.
हं, हं. बरोबर. <chuckles>
हां, पण त्यामुळे त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं. म्हणजे इथे प्रत्येकाचा सहभागाची आवश्यकता असते. हा एक छोटा पैलू झाला.
बरोबर.
पण नुसती कॅरीबॅग हटवून चालणार आहे का, तर नाही, की त्याच्यात पुढे जायला पाहिजे.
नाही चालणार.
मग जागावरच, गाव पातळीवर किंवा कोणताही मोठा प्रोजेक्ट टाकायचा झाला तर निधी ही पहिली गोष्ट, मोठी अडसर तिथे येतो.
हं. हं. बरोबर.
आणि मग कचऱ्यात पैसे कोण घालणार हा एक दुसरा मुद्दा येतो. त्यामुळे कुठचीही यंत्रसामुग्री न वापरता, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट न करता काय करता येईल, तर प्लॅस्टिक कचऱ्यापासून बेंचेस बनवता येतील का, स्टूल्स बनवता येतील का, मग त्यासाठी कुठलीही यंत्रसामुग्री न वापरता कसं करता येईल.
हं. बरं. ओके. हं.
मग त्यासाठी दोन गवंडी हाताशी घेऊन आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांना एक प्रोजेक्ट म्हणून देऊन मग जागोजागी पडलेली प्लॅस्टिकची बाटली उचलण्यात आली. म्हणजे ती उचलली तर काय करता येईल, तर त्याच्यातून बाकड्यांची निर्मिती येईल, बेंचेसची निर्मिती करता येईल की जी आपण सार्वजनिक ठिकाणी म्हणजे railway stations, S T stands या ठिकाणी वापर करू शकतो.
बरं. हं. अच्छा. हं, हं, हं.
अशा पद्धतीची स्थिर की जी एकाच जागेवर बांधकाम केलं जाईल, म्हणजे ती बांधकामातून निर्मिती.
हं, हं. बरं.
प्लॅस्टिक बॉटल आजपर्यंत इकडे तिकडे जात होती आणि ती उचलली, त्याच्यात इतर कचरा, त्याची मूळ कन्सेप्ट आहे, त्यात इतर कचरा भरा आणि ती कायमस्वरूपी विटेच्या जागेवर वापरा. त्याच्यात ती रिकामी असते चोवीस ग्रॅमची आणि त्याचं वजन करायचं एक किलो चारशे ग्रॅम आणि ती विटेच्या जागेवर लावायची.
ओके.
हे बांधकाम करत असताना वाळूचा प्रश्न मिटतो, याला वाळू लागत नाही.
बरं.
आणि खडी आणि कॉन्क्रीट हे मिक्सिंग करताना वाळूशिवाय बांधकाम, म्हणजे आज जो वाळूचा प्रश्न येतो की आज सर्वत्री करणारे वाळू मिळत नाही म्हणून बांधकाम अडलंय, तर ह्याच्यात वाळू लागत नाही.
हं, हं. खरंय.
आणि दोन गवंड्यांना जर ट्रेनिंग दिलं तर गावातले साधे गवंडीसुद्धा हे बांधकाम करू शकतात. म्हणजे इथे आला पहिला प्रश्न केला, निधी नकोय, वेळ नकोय, कुठलीही यंत्रसामुग्री नको, तर यंत्रसामुग्री न वापरता कचऱ्यातून वस्तुनिर्मिती आणि ती जीवनात उपयोगी अशी.
अच्छा.
अनेकदा असं होतं की टाकाऊतून टिकाऊ प्रोजेक्ट शाळेत आजही केले जातात, पण आपण तो प्रोजेक्ट म्हणून होतो आणि हा लाईफ टाईम प्रोजेक्ट आपण केला की जो प्रत्येक ठिकाणी होऊ शकतो.
हो. तो प्रोजेक्ट म्हणूनच होतो. <chuckles>
आणि हा आमच्याकडे एक कचऱ्यातून वस्तुनिर्मितीचं प्रदर्शन आमचं स्वतःचं आहे, त्या ठिकाणी या सगळ्या वस्तूंचं प्रदर्शन आपल्याला बघायला मिळतं.
हं, हं. बरं, बरं, बरं.
त्याच्या पुढे जाऊन काय केलं की घरच्या घरी काय करता येईल, इको फ्रेंडली गुढीची निर्मिती झाली. म्हणजे त्याचा जो बेस आहे त्याच्यामध्ये वेटलेस प्लॅस्टिक, आज फार मोठा प्रश्न आहे तो दूध पिशवी, तेल पिशवी, हलकं, त्याला आपण वेटलेस प्लॅस्टिक म्हणतो, हलकं प्लॅस्टिक.
ओके. हं, हं, हं.
मग ते नेत नाहीत कारण त्याला किंमत नाही आणि त्याचा व्हॉल्यूम जास्त आहे.
हो.
ते तुमच्यातला फक्त जड प्लॅस्टिक किंवा जड वस्तू उचलतात आणि घेऊन जातात आणि उरलेलं प्लॅस्टिक हे गटारामध्ये फेकून देतात.
बरोबर.
त्यामुळे ते कुठेतरी डोळ्यात खुपलं आणि ह्याच्यापासून काय करता येईल, मग ते उचलल्यानंतर त्या प्लॅस्टिकपासून थोडेसं एक मशिनरीचा वापर करून किंवा मगाशी मी म्हटलं तसं की स्थानिक पातळीवर काय करता येईल, तशी एक प्रॉपर भट्टी बांधून की ज्याला प्रदूषण विरहित जी भट्टी असेल अशा पद्धतीने एक भट्टीची निर्मिती केली की ज्याला फॅन असेल आणि मॅन्युअली असेल, पण ती त्याच्यात कचरा कसा टाकायचा तर तो आहुती आपण जशी यज्ञामध्ये देतो, यज्ञात आहुती टाकताना काही असं आपण एकदम टाकत नाही, तर ह्या कचऱ्यावर प्रेम करा आणि अलगच त्यामध्ये कचरा टाका त्या भट्टीमध्ये, तर फ्लेम येताना ती गॅससारखी येते आणि त्यामुळे प्रदूषण होत नाही.
हं. हं. अच्छा. हं, हं. देतो. बरं, बरं.
आणि म्हणून बेसिक भट्टी तयार करून त्याच्या आधी ही ॲश तयार करा आणि त्याच्यापासून वीट तयार करा किंवा त्याच्यापासून गुढीचा बेस तयार झाला. त्याच्यानंतर हेही आम्हाला शक्य नाही कारण प्रश्न भरपूर असतात, पण प्रश्नाच्या डोक्यावर उभं राहिलं की उत्तरं शोधली जातात, ह्याच्यावर सुद्धा आम्ही संशोधन केलं, नाहीतर प्रश्न आपल्या भोवती पिंगा घालत राहतो.
बरोबर आहे. <chuckles> खरं आहे, अगदी खरं आहे.
म्हणून मग ह्यालाही प्रश्नाला उत्तर, कारण आमच्याकडे असं काही करायला नाही किंवा शंभर प्रश्न आले प्रदूषण झालंच तर काय, मग करूच नका, मग काय करा, मग बाटली उचला आणि एक हातात कात्री घ्या आणि छान ती कटिंग करा, त्याच्यापासून बुके, फ्लॉवर पॉट्स असे तयार करा, त्याची मार्केट व्हॅल्यू अगदी पन्नास रुपयापासून तीनशे रुपये साडेतीनशे रुपयापर्यंत आहे.
हं. हं. बरोबर आहे. मनी मेकिंग करा.
आणि हे नुसतं मी सांगितलं नाही, दोन हजार चौदाला दापोलीमध्ये मोठं साहित्य संमेलन झालं आणि आमच्याकडच्या ट्रेनिंग घेतलं, ट्रेनिंगमध्ये ज्या महिलांना शिकवलं त्यांचा लाखो रुपयांचा बिझनेस करून दिला. मी तर असं आव्हान करतो आपल्या या निमित्ताने की प्रत्येकाने प्लास्टिक बाटलीपासून बनवलेल्या बुक्यांचीच आदानप्रदान करावं. हा राहिला प्लास्टिक संदर्भातला, पण कचरा अनेक प्रकारचा येत असतो.
हं. खरं आहे.
मग ओल्या कचऱ्याचं करायचं काय, मग त्यातली कोकणचा प्रदेश बघितला तर करवंटी ही प्रत्येकाच्या घरात आहे आणि आजही ती कुठेतरीच बागेत पडलेली असते किंवा काही प्रमाणात पाणचुला पेटवायला वापरली जाते.
हं. बरोबर.
मग ती करवंटी जर उचलली, तिला खूप छान गोंजारलं आणि तिला शेप दिला तर कानातले तयार होऊ शकतात, किचन तयार होऊ शकते. आणि यातून आमच्या काही कार्यालयातल्या मुलींना ट्रेनिंग देऊन आज त्या सक्षम झाल्या, म्हणजे आज त्याला मार्केट व्हॅल्यू आली किंवा काही ठिकाणी आज त्याचे स्टॉल उभे राहिले.
खरं आहे. बरोबर.
तर अशा पद्धतीने कचरा ही दुसऱ्या वस्तूचं रॉ मटेरियल आहे हे दाखवण्यासाठी अनेक प्रयोग आपण
हं. म्हणजे नुसता त्याचा शालेय प्रोजेक्ट न करता की तो ॲक्च्युअलमध्ये तुम्ही प्रोजेक्ट केलात, त्याच्यावर अभ्यास केलात आणि त्या प्रत्येक गोष्टीला एक वेगळं रूप दिलं.
एक्झॅक्टली
म्हणजे करवंटी असेल किंवा तुम्ही आत्ता म्हणालात तसं बाटल्यांपासून काहीतरी फ्लॉवर पॉट करता येईल किंवा सुरुवातीला जसं म्हणालात की त्याचा बांधकामासाठी उपयोग, ही संकल्पना त्याचा अभ्यास करून ती आणणं म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे.
हां, म्हणजे आज आमच्याकडे ह्या कचऱ्यापासून बांधलेली जर बेंचेस किंवा बाकडी बघायला गेलं तर सुमारे बारा वर्ष झाली, त्याच्यावर हत्ती उभा केला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, इतकं ते मजबूत होतं.
हं.
हां, आणि दुसरी एक बाजू येते ती कचऱ्यातले खूप प्रकार आहेत की त्याच्यामध्ये ओला सुखा सगळ्यांना माहिती आहे, कचरा म्हणजे काय, ओला आणि सुखा.
अच्छा. बरोबर.
पण सुखा कचऱ्यामध्ये सत्तावीस प्रकार असतात आणि त्यातले पहिले फक्त चार प्रकाराकडे आपण लक्ष दिलं तर एक काचबाटली येते, एक वेटलेस प्लॅस्टिक येते, एक बाटली येते, इतर कचरा म्हणजे आपला चष्मा असेल, बेल्ट असेल, पर्स असेल, आणि दुसरा म्हणजे महत्त्वाचा फार अडचणीचा आणि ज्याला अजून उत्तर फारसं नाही आहे तो म्हणजे ई वेस्ट.
ओ हो. हं. बरोबर.
की त्या ई वेस्टचं करायचं काय असा मोठा प्रश्न असतो. म्हणून त्याच्यावर आपल्याकडे प्रत्येकाच्या घरात ट्यूबलाईट आणि सी एफ एल बल्ब आहेत आणि कुठलाही भंगारवाला ते घेत नाही, किंबहुना चुकून कोणी नेला तरी आपल्या दृष्टीआड गेल्यानंतर कुठेतरी फेकला जातो, ही वस्तुस्थिती आहे.
हं. हो. बरोबर.
कारण त्याला अजून मार्केट व्हॅल्यू नाही त्या काचेला असेल किंवा त्या प्रोडक्टला.
हं. हं, हं.
ॲक्च्युली जो निर्मिती करतो त्यांना ते त्याच्या घरी नेऊन त्याची रिसायकलिंग करायचं आहे, हे बंधनकारक आहे. पण कुठेतरी अडसर निर्माण झाला असेल, काही झालं असेल, ते होत नाही आहे, मग त्यावर काम केलं पाहिजे. म्हणून आमच्याकडे तुम्ही आलात तर स्वागत कक्ष हा ट्यूबलाईटपासून बनवलेला आहे.
ओह!
हां, की इथे आल्यानंतर आकाशवाणीच्या बाहेर आल्यानंतर स्वागत कक्ष जो असेल तर तो ई वेस्टपासून बनवता येईल का, तर तो आमच्याकडे बघायला मिळेल कुठल्याही कार्यक्रमात.
बरं.
आणि तो पोर्टेबल आहे, तो आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेवरही नेऊ शकतो.
अच्छा.
अशा पद्धतीचं आपल्याला किंवा ऑफिस केबिन म्हणा, अशा पद्धतीचं आपल्याला करता येऊ शकेल.
हं, हं, हं.
काही कार्यालय किंवा आता आपला रत्नागिरी जिल्हा समोर घेतला किंवा कोकण समोर घेतला तर टुरिझम डेव्हलप होऊ लागलं आहे.
हो.
मग आपलं टुरिझम सेंटर, आपलं घर किंवा आपलं कार्यालय जर सजवायचं असेल तर या कचऱ्याचा वापर उत्तम प्रकारे करता येतो. म्हणजे बसण्यासाठी स्वागत कक्षामध्ये जर टायर आपल्याकडे इकडे इकडे पडलेले असतात, त्याला छान रंगरंगोटी केली आणि त्याला काम केलं तर बैठक व्यवस्थेसाठी त्याचा उपयोग करता येतो.
ओहो!
पुढे तांब्या भांडं आणि नाश्त्यासाठी काही ठेवायचं असेल, फ्लॉवर पॉट ठेवायचं असेल तर टिपॉय बनवता येतो.
बरोबर.
हेही आमच्याकडे तुम्ही आलात तर ते पाहायला मिळतंय. म्हणजे आपण म्हणालात तसं की शालेय प्रॅक्टिकल पुरतं किंवा प्रोजेक्ट पुरतं न राहता रोजच्या जीवनात वापर करता येईल असा कचऱ्याचा उपयोग हा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. त्याच्यातला हा टायरचा विषय झाला.
हं, हं.
आपलं जर घर किंवा कार्यालय सजवायचं असेल तर त्यासाठी हँगिंगची निर्मिती आपण केली.
अच्छा.
मार्केटला गेल्यानंतर आज हँगिंग सहजी विकत मिळतात, पण अशीच रस्त्याच्या कडेला पडलेली बाटली उचलून आणलं तर अतिशय छान स्वरूपाचे हँगिंग हे आपल्याला करता येतात आणि त्याच्यामध्ये आपल्या कुठले तरी वेलवर्गीय लागवड करता येते, कमी पाण्यामधली वृक्ष लागवड, असं थोडंसं त्याच्यातून तेही एक संदेश जातो आणि आपलं एक घर किंवा कार्यालय खूप छान सजलेलं दिसतं.
हो. खरं आहे.
हां, तर म्हणजे अशी प्रॅक्टिकली कार्यालय आपण सजवलेली आहेत.
डेकोरेटही होतं. बरोबर आहे. हं, हं.
दापोलीचं पोलीस स्थानक पूर्णतः अशा पद्धतीने आपण सजवलेलं होतं. दोन गोष्टी तिथे केल्या गेल्या कचऱ्यातून. एक तर कायद्याचे म्युझियम आणि कचऱ्यातून सौंदर्य निर्मिती असे पोलीस स्टेशनला केलेले प्रोजेक्ट हेही आमच्याकडे दापोलीला आलात तर तुम्हाला पाहायला मिळतील. तर अशा पद्धतीने कचरा हे दुसऱ्या वस्तूचा रॉ मटेरियल आहे, इकडे आपण जास्त लक्ष केंद्रित केलं.
वाह, मस्त.
आणि त्याच्या पुढचा टप्पा आला की आत्ताची परिस्थिती अशी आहे की भूजलाची पातळी कमी होते आणि हरित आच्छादन पृथ्वीवरचं कमी होते.
बरोबर आहे.
कचरा हा विषय कसा ह्याला अनुषंगून येतो की ह्या दोन गोष्टी एकत्र करायच्या झाल्या तर एक रोप दोन खड्डा ही माझी संकल्पना गेली तीन वर्ष आणि तीच मला जास्त कुठेतरी ह्या विषयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत त्याची झाली किंवा तिथे फोकस केले.
हं. एक रोप दोन खड्डे.
हां, आत्तापर्यंत रोप खणताना एकच खड्डा खणला जात होता, पण आता मात्र एक रोप लावताना दोन खड्डे खणायचे.
अच्छा. ओके.
एका खड्ड्यामध्ये रोप लावायचं, दुसरा खड्डा पावसाचं पाणी जिरवायला रिकामा सोडायचा.
हां. ओ.
कोकणची भूगर्भ रचना ही अतिशय उताराची आहे आणि त्यामुळे कितीही पाऊस पडला, तीन साडेतीन हजार मिलीमीटर पाऊस झाला तरी देखील मार्चमध्ये पुन्हा एकदा पाणी टंचाई किंवा टँकरची परिस्थिती निर्माण होते, कारण भूजलाची पातळी खाली गेली.
हं. बरोबर.
आणि ही वाढवायची असेल तर छोट्या छोट्या गोष्टीतून मोठे मोठे आपल्याला फायदे हे घेता येतात.
हं.
म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग, प्रत्येक घरावर छपरावर पडणारं पाणी विहिरीत सोडणं, जमिनीत जिरवणं हा एक विषय आहे, पण तो प्रत्येकाला परवडत नाही, कारण काही प्रमाणात खर्चिक आहे.
हं. बरोबर. हं. खर्चिक आहे.
प्रत्येक गोष्ट करताना आम्ही खर्चाचा हिशोब मांडला आणि कचऱ्यात आम्ही किंवा जमिनीसाठी आणि पाण्यासाठी आम्ही खर्च करणार नाही तर मग काय करता येईल, कारण मानसिक बदल घडवणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी ह्या गोष्टींवर आपण लक्ष केंद्रित केलं आणि एक रोप दोन खड्डा.
<chuckles> खरं आहे.
त्यामुळे काय झालं, रोप लावलं गेलं, हरित आच्छादन वाढ होऊ लागली. दुसरा खड्डा जो खणला गेला त्याच्यामध्ये पावसाचं पाणी थांबलं, धोधो पडणारं पावसाचं पाणी वाहून जात होतं, ते खड्डा भरला.
हं, हं. हं.
समजा एक हजार झाडं लागवड झाली असं आपण गृहीत धरलं तर दोन बाय एक इतकं पाणी हे जमिनीत मुरलं गेलं, जे वरून घळघळत समुद्राकडे जात होतं.
हं. बरोबर.
त्यामुळे वॉटर लेवल वाढण्यास मदत झाली. आणि दुसरं की पाझर खड्डे, छोटे छोटे खड्डे प्रत्येक पाच गुंठ्याच्या जागेमध्ये आपण ते करूच शकतो.
हं. ओके.
माझ्याकडे जागा नाही, मगाशी मी म्हटलं तसं सुरुवातीला की प्रश्न असतात, मग प्रश्नाच्या डोक्यावर उभं राहिलं. मी तुम्हाला सांगितलं असं झाड लावा, एक खड्डा नाही हो, आमच्याकडे जागाच नाही, आमचा साडेतीन गुंठ्याचा प्लॉट आहे.
हं, हं.
जर आपल्याकडे साडेतीन गुंठ्याचा प्लॉट असेल तर दुसरा खड्डा हा पावसाचं पाणी जिरवून झाल्यावर पालापाचोळा, ओला कचरा टाकण्यासाठी होतो आणि त्याच्यावर खत निर्मिती, म्हणजे कचरा हा खतामध्ये रूपांतरित झाला, घरच्या घरी सेंद्रिय खत निर्मिती.
बरोबर. निर्मिती झाली.
त्यासाठी थोडंसं टेक्निक आहे, ते सुद्धा आम्ही पुरवतो. त्याला लागणारं सेंद्रिय खतासाठी लागणारं जे आपण विरजण म्हणतो की कल्चर लागतं, तेही आपण पुरवतो.
हं, हं, हं. बरोबर.
अशा पद्धतीने फुलफिल करून की तुमच्या घरातला ओला कचरा घंटागाडीत देऊ नका, त्याचा वापर तुम्ही करा, पालापाचोळा आहे त्याला पेटवू नका, ते सोनं आहे.
देऊ नका.
म्हणून पालापाचोळ्यापासून खत निर्मिती.
हं.
कोकणात आत्ताशा कुठे टोलेजंग इमारती उभ्या राहायला लागल्यात, पण बेसिक बघता आज त्याचं प्रमाण कमी आहे, एक पंचवीस टक्के आहे, पण पंच्याहत्तर टक्के नागरिक हे अजूनही प्लॉटिंग आणि घरामध्ये राहतात.
बरोबर आहे. खरं आहे.
आणि त्यामुळे मग ते जर पाहिलं की किंबहुना आपल्याकडे बागेतला राब जाळून टाकण्याची किंवा आपण पालापाचोळा असतो झाडून टाकतो आणि काडी लावली जाते, ही सार्वत्रिक मानसिकता की ते चटकन होतं.
हं, हो. <chuckles> हं, हं.
शाश्वतता, स्थिरता ही चटकन होण्यातली नाही, त्याला थोडासा वेळ लागतो.
हं.
ह्या आपल्या पर्यावरण विषयात बघितलं तर इझी टू यूज काय झालं, प्लॅस्टिकची कॅरी बॅग आली.
हं, बरं आहे.
आज तुम्ही शेतकऱ्यांनी एक पिकाव मारलं की डोक्यावर उलटं येताना प्लास्टिकचा कचरा येतो किंवा कॅरी बॅग येते, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही बीचवर फिरायला जाताय त्या ठिकाणी म्हणजे कुठे पाय टाकू असा प्रश्न आपल्याला पडतो. आज समुद्रातही प्लास्टिकच्या कचऱ्याला जागा शिल्लक नाही आहे. म्हणजे इतकी भयावह परिस्थिती निर्माण झाली. आपण पहिला प्रश्न विचारलात की हे कुठे गेलं, तिथूनच याला सुरुवात झाली आणि आज त्याचा अतिरेक झाल्यामुळे मग आमच्याकडे रोगराई कुठून आली, हे जे काही प्रश्न निर्माण झाले ते त्याचं मूळ आहे ते प्लास्टिकचा अतिरिक्त वापर किंवा त्याचं अव्यवस्थापन, त्याचं व्यवस्थापन नाही.
हं. हं, बरोबर आहे.
म्हणून कचऱ्याचं व्यवस्थापन करताना छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं आणि ते केलं म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या हाताच्या थोड्याशा सवयी बदलल्या तर खूप मोठं काम आपण करू शकतो.
हं, हं, हं.
त्यामुळेच आपण एक आत्ता विषय हातात घेतला आहे की कचरामुक्त पर्यटन किंवा कचरामुक्त मी अशी आमची एक संकल्पना आहे.
हं.
माझ्या घरावर अभिमानाने पाटी लिहा, माझ्या गावावर अभिमानाने पाटी लिहा की कचरामुक्त गाव, कचरामुक्त पर्यटन संकुल.
हं.
आज देशभरातले लोक बघायला येतील की तुमच्या पर्यटन संकुलात कचरा का होत नाही, कसा होत नाही.
का होत नाही, बरोबर आहे.
म्हणजे पर्यटन वाढ होण्यासाठी सुद्धा हा आपल्याला एक प्लस पॉईंट होऊ शकतो. आणि सध्याच
आणि त्या प्लस पॉइंटमधून पर्यटनही वाढू शकतं.
निश्चित, कारण आज रत्नागिरी जिल्ह्याला खूप मोठं मानांकन मिळतं, ही अभिमानाची गोष्ट आहे की दोन गावांना मानांकन मिळतंय ब्ल्यू फ्लॅगचं, आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटक हा आत्तापेक्षा दसपटीने रत्नागिरी जिल्ह्यात जास्त प्रमाणात येणार आहे.
<chuckles> खरं आहे. हं.
ते असताना आमचा जिल्हा हा स्वच्छ जिल्हा कसा होईल या दृष्टीने पाहणं पण गरजेचं आहे.
हं.
आणि त्या दृष्टीने आज सुदैवाने प्रशासनासोबत काम करताना अनेक म्हणजे उत्तर रत्नागिरी जिल्हा इथे ट्रेनिंगच्या माध्यमातून, प्रशिक्षणाच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण ह्याचं काम आता सुरू केलं आहे.
खरं आहे. हं, हं. खूपच सुंदर आहे हे. म्हणजे मुख्यतः आधी कचरा हा कळला पाहिजे पहिली गोष्ट, आणि नंतर त्याचं व्यवस्थापन ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. या दोन्हींची सांगड जर घातली गेली तर तुम्ही म्हणताय असं स्वच्छ गाव, स्वच्छ आपला जिल्हा होऊ शकतो. प्रशांतजी, खूप सुंदर माहिती तुम्ही देतच आहात. तुम्ही आत्ता सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही संशोधन करून प्रत्येक गोष्टीला एक काहीतरी उपाय शोधलायत की हे जर केलं तर यावर हा उपाय आहे आणि त्या ह्याने आपण कचरा मुक्त होऊ शकतो आणि आपल्यालाही स्वच्छ आणि सुंदर हवा मिळू शकते. आणखीन काय संशोधन केलंय तुम्ही?
तीन मोठे विषय आहेत, त्याच्यातला एक आहे तो वणवामुक्त गाव.
हं.
आज कोकणाला मानवनिर्मित असा हा वणव्याचा शाप आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण इथे काही विषुववृत्तीय प्रदेशासारखं नाही की झाडावर झाड घासलंय म्हणून कुठेतरी ठिणगी पडली किंवा काहीतरी झालंय, तर जाता येता कुठेतरी एखादी काडी पडली असेल आणि ती पेटवून गेली किंवा कचरा पेटवला बाहेर रस्त्यावर, म्हणून राब पेटवू नका, पालापाचोळा पेटवू नका, कारण तो हलका असतो, तो उडून गेल्यानंतर आज बागेची राखरांगोळी झाली.
हं. हं. बरोबर आहे.
हे टाळण्यासाठी काय करता येईल तर वणवामुक्त, हा एक छोटासा पैलू झाला.
हं.
पण आज ज्या वेळेला जंगलाच्या जंगलं पेटतात त्यामुळे बायोडायव्हर्सिटी सगळी नष्ट होते.
हं.
संपूर्ण निसर्गचक्र शाळेत मात्र शिकलो, दहा मार्क असतील, पन्नास मार्क असतील, पण ते ब्रेक करताना आमचेच हात कुठेतरी काम करतायत आणि त्यामुळे ते वाचवण्यासाठी वणवामुक्त गाव संकल्पना किंवा योजना ही जर गावोगावी राहिली, तिथे युवक मंडळ असतील, कारण ह्याच्यात युवा झोनच आवश्यक आहे, तरुण वर्गच आवश्यक आहे आणि त्यासाठी वेगळं ट्रेनिंग असेल, मग त्याला वनविभागाची जोड असेल, तर हे सगळे एकत्र आलं.
हं. हं. तरुण वर्ग गरजेचा आहे. हं.
आणि जाळ रेषा म्हणजे प्रत्येक गावाच्या बाहेर प्रत्येकाने आपल्या कंपाऊंडच्या, आपल्या परिसराच्या बाहेर एक जाळ रेषा आखणं महत्त्वाचं आहे की जी जाळ रेषा असेल तर लागलेली आग ही तिथे थांबते.
हं. बरं.
आणि त्यामुळे आज काही किलोमीटरचा परिसर हा डोंगरच्या डोंगर राखरांगोळी होऊन जाताना दिसतात.
हं, हं.
ते जर मध्ये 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 कुठेतरी जर जाळ रेषा असतील तर ती आग पुढपर्यंत जाणं थांबते, म्हणजे कुठेतरी ब्रेक मिळतो.
हं. हं.
पण ह्याची माहिती ही नसल्यामुळे किंबहुना त्याच्यासाठी काही रचना नसल्यामुळे आज वणव्याचा एक दुष्टचक्र सगळे निर्माण झाले आणि त्यामुळे अगदी छोट्या म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांपासून ते चतुष्पाद ससे असतील, ही सगळी नेस्तनाबूत होत लागली.
हं. हं.
ही ही चेन तुटत गेली, छोटे प्राणी नाहीसे झाले, मग बिबटे आमच्या घरात आले म्हणून आम्ही ओरडा करायला लागलो.
हं. हं.
असं कुठेतरी सायकल बिघडत गेली आणि बिबटा का घरात घुसतोय, तो कुत्रा किंवा गुरांच्या वासाने खाद्य शोधण्यासाठी इथे आला, कारण त्याचं जंगल आम्ही जाळून टाकलंय, त्याचं घर जाळलं आणि आम्ही तिथे काहीतरी एखादी बिल्डिंग बांधायचं स्वप्न पाहायला लागलो, असं कुठेतरी आलं.
बरोबर.
हे थांबण्यासाठी वणवामुक्त गाव संकल्पना, मग त्यात खूप छोटे छोटे पैलू आहेत, पण हे प्रमुख असा विषय आहे की गावाच्या बाहेर अभिमानाने माझं गाव वणवामुक्त गाव हे लावलं गेलं.
अच्छा. हं, हं.
एक गाव झालं, दुसरं झालं, तालुका वणवामुक्त झाला, जिल्हा वणवामुक्त होईल, राज्य वणवामुक्त होईल. की तसंच कोकणात आंबा आणि काजूच्या बागा नेस्तनाबूत झाल्या, हे लगेच लक्षात येतं, फक्त आम्हाला तिथे काजू गुणिले अमुक अमुक लाखोंचे नुकसान.
हं.
पण ज्यावेळेला डोंगर जळून जातो तेव्हा अपरिमित हानी होते, ते आपल्याला गणितात मांडता येत नाही आणि ती निसर्गचक्र ब्रेक करते.
बरोबर आहे.
आणि मग आम्ही फक्त म्हणतो काय गरमा होतोय, केवढा पाऊस पडला, अवेळी पाऊस पडला.
हं.
हे जे काही होतंय हे टाळण्यासाठी वणवा थांबवणं काळाची गरज आहे.
मगाशी बोलताना तुम्ही वणवा जाळ रेषा असं म्हणालात की जी गावाच्या बाहेर करणं गरजेचं आहे, म्हणजे नेमकं काय?
अगदी साध्या सोप्या शब्दात सांगायचं तर आपण टार रोड बघितला, डांबरी रस्ता बघितला, तर एका बाजूला आग लागली तर ती डांबरी रस्त्यामुळे दुसऱ्या बाजूपर्यंत पोहोचू शकणार नाही.
हं. हं.
ही साधी कन्सेप्ट आहे.
अच्छा.
आणि ती जर आपण प्रत्येक माळरानावर ही किमान एक ते दोन मीटरची एक रस्ता थोडक्यात तयार केला गेला, तिथलं गवत काढून टाकलं, तिथला पालापाचोळा साफ केला, तर झाडं तोडायची नाहीत, पण जमिनीवरचं जे गवत आहे ज बस ती चेन, त्याला जाळरेषा असं म्हटलं जातं.
हं. अच्छा. हं, हं, हं. बरोबर. ती चेन ब्रेक करण्यासाठी तुम्ही अच्छा.
आणि ती करणं अनिवार्य जर केलं तर ह्यातले पन्नास टक्के वणवे थांबू शकतात, हा नक्की आशावाद आहे. उपाययोजना नंतरच्या भरपूर आहेत, पण हे बेसिक जाळरेषा हे कोणी करू शकतो.
बरोबर. आणखीन काय सांगाल?
पर्यटन हा विषय घेतला तर साहित्य, पर्यावरण आणि पर्यटन, मी सुरुवातीला ओझरता उल्लेख केला होता की स्वच्छ गाव किंवा माझं कचरामुक्त पर्यटन, तर आज आमच्याकडे आल्यावर काय बघायचं आहे, तर एकतर कचरामुक्त आमचं गाव बघायला या, आमचं पर्यटन संकुल बघायला या.
हं. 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 हं.
इथे ओला कचरा होत नाही, म्हणजे त्याच्यापासून काय होतं तर खत निर्मिती होते. मग ती नुसती करा का तर नाही, त्याच्यासाठी काही पोर्टेबल युनिट्स ही पण अवेलेबल आहेत. मग ती आम्ही कशी यंत्रातून करतो, कशी आम्ही यंत्रसामुग्री न वापरता करतो, हे एक पाहता येतं किंवा मगाशी म्हटलं त्या पद्धतीने.
हं.
आणि दुसरं, माझ्या जिल्ह्यात, माझ्या तालुक्यात आल्यानंतर, माझ्या गावात आल्यानंतर कुठले ऐतिहासिक वारसा आहे.
हं.
आज रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर भारतरत्नांचा जिल्हा आहे, अनेक नररत्नांचा जिल्हा आहे, अनेक सृष्टीसौंदर्याने नटलेला जिल्हा आहे, अनेक धार्मिक स्थळांनी नटलेला, म्हणजे कसं आहे धार्मिक पर्यटन, सोशल टुरिझम, तसंच साहित्य, पर्यावरण आणि पर्यटन.
खरंय. हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ एखादा आपल्याला कुठल्या तरी निसर्गाच्या सानिध्यात एखाद्या धबधब्यावर जायचं आहे तर तो धबधबा स्वच्छ कसा आहे, इथे पाटी असणार आहे की इथे कचरा करण्यास सक्त मनाई आहे, कचरा केल्यास त्याला दंडात्मक कारवाई.
हं.
हे अजून आपल्याकडे कुठेही बघायला मिळत नाही, पण ते आता करण्याची गरज निर्माण झाली.
हं. हं.
कारण दुर्दैवाने आपल्याकडचे सर्व धबधबे, सर्व निसर्गस्थळं ही प्लॅस्टिकच्या कचऱ्याने भरून गेलीत.
बरोबर आहे.
इथे खूप गलिच्छता निर्माण झाली. मग हे करताना म्हणून साहित्य, पर्यावरण, पर्यटन की साहित्यिकांनी काय सुचवलं आहे.
हं.
श्रीना पेंडसे हे रत्नागिरी जिल्ह्यातले दापोली तालुक्यातले मुर्डी गावचे.
बरोबर.
त्यांनी तुंबाडचे खोत ही कादंबरी लिहिली. बघा कसा निसर्ग पर्यावरणाशी संबंध आहे की तुंबाडचे खोत ही कादंबरी लिहिताना ही वास्तववादी कादंबरी, त्या तुंबाडच्या खोताने घर बांधताना मध्ये आलेलं झाड तसंच ठेवलं आणि बाजूनी घर बांधलं. आम्ही आत्ता काय करतोय, आम्ही आधी झाड तोडतोय आणि पाच वर्षांनी घर बांधायला जातोय, असं काहीतरी चुकतंय आणि म्हणून आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, किंबहुना वातावरणाचा बदल जो घडलाय त्या अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे घडून आलेला आहे.
झाड तोडतोय. हं.
त्यामुळे साहित्य, मग आम्हाला हे साहित्य, मग श्रीना पेंडसे कोण, श्रीना पेंडसेंनी काय काय लिहिलं, त्या कादंबऱ्या कुठल्या, याची माहिती, मग पुस्तकांचं गाव म्हणजे काय याची याचा परिचय, केशवसूत कुठले तर ते रत्नागिरी जिल्ह्यातले.
हं. हं.
म्हणजे आता आपण रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करतोय म्हणून असं तुम्ही नाशिकला गेलात तर कुसुमाग्रज आहेत, तिथे आज कुसुमाग्रज प्रतिष्ठानने मोठं त्यांचं स्मारक उभं केलं.
बरोबर. बरोबर.
असं प्रत्येक ठिकाणी आहे. म्हणजे अभिमानाची गोष्ट सांगायची तर शेक्सपियरचं एक स्मारक पहिलं कवी म्हणून, दुसरं स्मारक कवी केशवसुतांचं मालगुंडला. पण हे सगळं सृष्टी सौंदर्याने नटलेल्या आमच्या कोकणात आहे. जर का आम्ही संपूर्ण वनराईच नष्ट केली तर आमच्या या सगळ्याला काही पर्याय आहे का, काही उपयोग आहे का, तिथे पर्यटन वाढ होणार आहे का?
हं.
म्हणजे एका बाजूनी आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी गावामध्ये काम करायचं, दुसऱ्या बाजूनी आम्ही हां असं काहीतरी चुकतंय, याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपण साहित्य, पर्यावरण आणि पर्यटन असा एक विषय हातात घेतला.
नाही. सृष्टी सौंदर्य नष्ट करायचं. अच्छा. प्रशांतजी, हा जो सगळा तुमचा अभ्यास आहे, हा जो सगळा तुमचा एक पर्यावरण संरक्षणाचा प्रवास आहे, हा असा चालू राहणार आहे. पण या कार्याची दखल कोलंबो विद्यापीठाने घेऊन तुम्हाला मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली. कसा होता अनुभव तो?
खूपच म्हणजे तो शब्दात सांगता येणं जरा कठीण आहे, कारण इतके दिवस किंवा इतके वर्ष केलेल्या कामाची ही पोचपावती आहे. किंबहुना ही माझं एकट्याचं काम नसून माझे जे सहकारी आहेत किंवा मी सांगितल्यानंतर जे कोणी कृतीत ते उतरवत आहेत. आज शेकडो किंवा अनेको घरांमधला कचरा हा आज त्याच्या जागेवर जाण्यासाठी सज्ज झाला, केवळ आमचा हाकेला त्यांनी साथ दिली आणि त्यामुळे हा जो काही सन्मान आहे हा अशा सर्वांचा, नुसत्या कार्यकर्त्यांचाच नाही तर जो जो ह्याच्यामध्ये सहभाग घेतोय अशा महाराष्ट्रातील नागरिक असतील या सर्वांचा आहे.
ओ दिली. बरोबर.
त्यामुळे एक चांगली भावना किंवा चांगला एक आनंद आणि पुढे काम करण्यासाठी एक वेगळी उर्मी किंवा वेगळी ऊर्जा याच्यातून प्राप्त झाली आणि जे काही आजपर्यंत लिहित होतो, बोलत होतो, करत होतो त्याला कुठेतरी मानांकन मिळालं की त्याला एक त्यामुळे आज अधिक जोर निर्माण झाला असं मला तरी वाटतंय आणि हे सर्वांच्या सहकार्याचंच हे फलित आहे असं मी पुन्हा एकदा नम्रपणे नमूद करू इच्छितो.
बरोबर आहे. खरंय. खूपच सुंदर तुमच्या या भावना आहेत. एक शेवटचा प्रश्न विचारते की पर्यावरण संरक्षण, स्वच्छता, आता तुम्ही म्हणालात तसं की प्लॅस्टिक प्रदूषण याबद्दल अजूनही जागरूकता होण्याची गरज आहे, काय सांगाल श्रोत्यांना?
मानसिक बदल हा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने माझं पर्यावरण, माझं गाव, माझी पृथ्वी, कारण जर का आपण रोज नतमस्तक पृथ्वीला नाही झालो, म्हणजे सकाळी उठल्यावर समुद्र वसने देवी पर्वतस्तनोन्नले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्वमे, आपण नतमस्तक व्हा असं मी प्रत्येकाला सांगेन.
हम्म.
ह्या निसर्गाला नतमस्तक होणं गरजेचं आहे. निसर्ग देवतेचं स्मरण करा, जलदेवतेचं स्मरण करा आणि वनदेवतेचंही स्मरण करा, तर हरितमय आयुष्य, सुजलाम सुफलाम आयुष्य आपल्याला नक्कीच मिळेल. जाता जाता फक्त एक धोका आहे तो सांगून मी आपली रजा घेतोय, कारण दोन हजार पन्नास खूप लांबचं अंतर मी सांगत नाहीये. दोन हजार पन्नास नंतर पृथ्वीच्या अतिविनाशाला कारणीभूत आपण ठरणार आहोत आणि ती तीव्रता कमी करायची असेल तर प्रत्येकानं आपल्या या पर्यावरण संवर्धनामध्ये खारीचा नाही, मी म्हणतोय मोलाचा वाटा उचलणं अत्यावश्यक बाब आहे. नाहीतर आपल्या नातवंड पंतवंडांना उत्तम आयुष्य आपल्याला जे मिळालंय ते आपल्या आजोबांच्या आणि पणजोबांच्यामुळे मिळालंय, वडिलांच्यामुळे मिळालंय. आपल्या पुढच्या दोन पिढ्यांनी जर आपल्याला चांगलं म्हणणं आवश्यक, आज एक स्वार्थाची भूमिका मांडली तर आपल्याला आज आत्तापासून कामाला लागणं गरजेचं आहे. प्रत्येकाचा सहभाग पर्यावरण संवर्धनात असणं ही काळाची गरज निर्माण झाली आहे आणि याकरता मी हरितमय आयुष्याकरता आणि सुखनैव जीवनाकरता शुभेच्छा देतो, पण हे करण्यासाठी एक पाऊल आपल्याला उचलावंच लागणार आहे.
क्या बात है प्रशांतजी, खूप कमी शब्दात सुंदर तुम्ही या सगळ्याचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. पण असं नुसतंच म्हणतो पर्यावरण वाचवा, पर्यावरणाचं रक्षण करा, पण यामध्ये आता आपण स्वतः पाऊल उचलण्याची गरज आहे आणि सुरुवात आपल्या घरापासून, घरात गेलो तर आपल्या स्वतःपासून याची सुरुवात होणं तितकंच गरजेचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही म्हणालात तसं की आजी आजोबांनी किंवा आपल्या आजोबा पणजोबांनी काम केलं म्हणून आज आपण सुखाचा श्वास घेतला. आपण जर काम केलं तर आपल्या पुढची पिढी तितकंच निरोगी श्वास घेऊ शकेल. याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना या पर्यावरण संरक्षणाबद्दल, संवर्धनाबद्दल खूप चांगली माहिती करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.